शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य दर मिळावा यासाठी इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून तुकाराम महाराजांच्या पादुकांना अनोख्या पद्धतीने साकडे घालण्यात आलंय. हातात कांदा, सोयाबीन, कापूस, दूध घेऊन तुकाराम महाराजांच्या पादुकांना साकडे घालण्यात आलेले आहे. सध्याच्या महायुतीच्या सरकारला जाग यावी आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य दर मिळावा, सरकारला सद्बुद्धी मिळावी यासाठी अनोख्या पद्धतीने इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने साकडे घालण्यात आले आहे. यावेळी पक्षाचे कार्याध्यक्ष महारुद्र पाटील हे आक्रमक झालेले दिसून आले.
संतश्रेष्ठ तुकोबारायांची पालखी आज इंदापूर मुक्कामी आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आज दूध असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या कोणत्याही शेतीमालाला बाजारभाव नाही. त्यामुळं आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांच्या चरणी दूध असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, असा सर्व आम्ही कापूस असेल, या सर्व गोष्टी तुकोबारायाच्या चरणी वाहून तुकोबारायांना साकडं घातलं की या महाराष्ट्रातील सरकारला एक चांगली सद्बुद्धी द्यावी. जी आज पाण्याची 20 रुपयाची 20 लिटर पाण्याची बिसलेरीची बॉटली विकली जाते आणि आज 24 रुपये लिटर दूध विकलं जातं, तर हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय आहे. तर या बाबतीमध्ये महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकरी असोत, सोयाबीन उत्पादक असोत, कांदा उत्पादक असोत, अगर कापूस उत्पादक असोत, या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळेस हे तुकोबारायाची पालखी पंढरपूरला जाईल, त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आषाढी वारीच्या निमित्तानं ते पंढरपूरला महापूजेसाठी येणार आहेत. तर आमचं त्यांना साकडे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सरकारनं जागरूक व्हावं, दुधाला बाजारभाव 40 रुपये द्यावा, सोयाबीनला बाजारभाव द्यावा, कांद्याला बाजारभाव द्यावा आणि कापसाला बाजारभाव द्यावा आणि या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करावं, एवढीच आम्ही तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो.